आज कर्जतमध्ये जी पत्रकार परिषद आता झालेली आहे चालू होती मग अशी काही वेळापूर्वी त्यात पार पडली असावी त्या पत्रकार परिषदेला त्या ठिकाणी आर पी आय उपस्थित नव्हतं हे खरं आहे त्याचं कारण आहे की महायुतीमधून आम्ही या ठिकाणी या महानगरपालिका सॉरी नगरपालिका नगर नगरपरिषद नगरपंचायतींच्या निवडणुकीला सामोरे जात असताना महायुती घटक गटकची शिवसेना भाजप आणि आर पी आय असं आम्ही एकत्रित लढण्याचं ठरवलं जवळजवळ आमच्या सर्व जागांवरच्या ज्या चर्चा आहेत त्या जवळपास सर्व चांगल्या पद्धतीने पार पडल्या काही जागांवरती जी चर्चा होती एक दोन जागांवरती त्या चर्चा आमच्या अजूनही चालू आहेत त्यावरही काहीतरी मार्ग निघेल असं सगळं वातावरण होतं परंतु आज कर्जतमध्ये जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेला जे आमदार साहेब आमदार महेंद्र थोबेजी आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष यवनाजी कोळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संतोषजी बोई आणि माझी आमदार सुरेशजी साहेब आणि इतर त्यांचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते वसंत भोईर साहेब माझे हो उपस्थित होते परंतु आर पी आय त्या ठिकाणी यासाठी उपस्थित नव्हती की हा महत्वाचा जो विषय आहे की पत्रकार परिषदेला सामोरं जात असताना आपण आपले उमेदवार जाहीर करायचे आपली माहिती जाहीर करायची आपले पदाचे उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करायचे असताना त्या ठिकाणी आम्हाला आरपीआयला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं नाही एक त्यांच्या प्रेसनोट फिरली त्या नोटमध्ये कुठेही आरपीआय जिल्हाशी म्हणून माझं नाव नव्हतं आमच्या शहराशांचं नाव नव्हतं मला कुठल्याही पद्धतीने त्याने फोन करून सांगितलेलं नाही आज खोपोलीमध्येच आमदार थोरवे आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब या ठिकाणी होते आणि इथूनच ते त्या पत्रकार परिषदेला खर्चतला रवाना झाले पण त्यांनी देखील मला फोन करून सांगितलं नाही आणि मग जर आ महत्वाच्या पत्रकार परिषदेला जर आयला तुम्ही बोलत नसाल डावत असाल तर ही फार मोठी चूक आहे आपण महायुती म्हणून एकत्र लढतो आहे लढण्याचं ठरवतो आहे आणि तशा पद्धतीच्या माहिती मी वरिष्ठांना देखील कळवलेली आहे आणि असं असताना शेवटच्या या घटकेला आपण पत्रकार परिषद घेऊन जाहीर करत असताना आयला त्या ठिकाणी बोलवत नाही ही फार मोठी चूक आहे आपण आयला गृहीत धरता का हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो आर पी आय हा ग्रहित धरणारा पक्ष नाही आर पी आयमुळे माहिती ते प्रत्येक उमेदवार प्रत्येक निवडणुकीमध्ये विजयी होत असतात आमची मतं ही निर्णायक असतात आणि ते निर्णायक मतांमुळेच उमेदवार निवडून येतात विधानसभेला लोकसभेला आपण पाहिलेलं असेल देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला विधानसभेच्या राज्यामध्ये भरघोस मताने जे सर्व आमदार निवडून आले खासदार निवडून आले ते खऱ्या अर्थाने आर पी आयच्याच मतांवरती निवडून आलेले मग असं असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी देत असताना आम्हाला प्रत्येक वेळा चर्चा जास्त वेळ करावी लागते मार्ग काढण्यासाठी वेळ मागितला जातो ह्या ज्या सगळ्या घटना घडतात ह्या तशा चांगल्या नाही आम्ही जर तुमच्यासोबत सर्व निवडणुकीमध्ये सहभागी होतो तुम्हाला जर निवडून आणतो तर आम्हाला सर सोळाची समजा निवडणूक तुम्ही उमेदवारा पण दिल्या पाहिजेत आणि त्या निवडून पण आणल्या पाहिजेत हे आमचं स्पष्ट आणि ठाम मत आहे मग असं असताना सर्व ठरत असताना आपण अचानकपणे कर्जत लावं परिषद घेता आणि त्यासाठी आरपीआयला बोलवत नाही आरपीआयला सांगत नाही आणि स्थानिक आमच्या कर्जाची पद्धती त्यांना तुम्ही तुमच्या पद्धतीने फोन करून बोलवता वगैरे ते त्या ठिकाणी पोहोचले परंतु ज्या वेळेस आमच्या लक्षात आलं आणि आम्हाला समजलं की पंधरा वर्षाला आपल्याला बोलवलेलं नाही आहे आणि काही मुक्त आमच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी बोलवलं तर मी ताबडतोब माझ्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं तर अशा प्रकारे ते जर माझ्यामध्ये सेना आपलं जर अपमान करत असेल आपल्याला सन्मानित करत नसतील आणि सतत असं अपमानस्पद वापर जर देत असतील तर त्या ठिकाणी कोणीही पंधरा वर्षात उपस्थित राहू नका तर तुम्ही ताबडतोब निघून या त्यानंतर मला आमदारांचे फोन आले भरपूर फोन झाले परंतु ही चूक आहे ही फार मोठी चूक आहे आणि ही चूक असल्या कारणाने मी त्यांनी फोन काय रिसिव्ह केले नाही याचा अर्थ असा नाही की मी त्यांच्यावर खूप रागवलो आहे आहे वगैरे परंतु मी नाराज शंभर टक्के आहे की आपण माहितीमधून प्रत्येक निवडणुकीला सामोरं जात असताना तुमच्या सोबत असताना आज या ठिकाणी महत्वाच्या निवडणुकीला कर्जतमध्ये भाजपचं नगराध्यक्ष पदाचा थेट उमेदवार आहे खोपोलीमध्ये शिवसेनेचं पदाचा उमेदवार आहे असं असताना दोन्ही ठिकाणी आमची मतं हे निर्णायक आहेत आणि अशा वेळेला तुम्ही आमचा अपन करताय अजिबात चालणार नाही आणि हे कदापि आर खपून घेणार नाही अशा पद्धतीची जर वागणूक आपण आम्हाला देत असाल तर आम्हाला या माहितीमध्ये राहण्यात कुठलीही स्वार्थ नाही आपल्याला ना वाटत असेल की आरपीआयला आम्ही काही जागा सोडतो आहे म्हणून आयला आपण कशाही पद्धतीने चालू ग्रहित धरू हे बिलकुल चालणार नाही आर पी आय स्वबळावर देखील या ठिकाणी लढू शकते आरपीआयची ती ताकद आहे परंतु पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवणी साहेबचा स्पष्ट आदेश आहे की आपण भाजपसोबत गेलं पाहिजे शिवसेनेसोबत गेलं पाहिजे राष्ट्रवादीसोबत गेलं पाहिजे महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षासोबत जाऊ नका साहेबांचा स्पष्ट आदेश आहे आणि त्या आदेशाला मानूनच आम्ही माझ्या घटक पक्षांच्या सोबत चर्चा करत होतो सामंजस्यारी चर्चा करत होतो कुठल्याही आडवणुकीचं धोरण आम्ही त्या ठिकाणी घेतलं नाही आणि असं असताना देखील जर आम्ही सहकार्य भूमिकेतून आहोत तुमच्या जर निवडणुकीमध्ये तुमच्या उमेदवारी आम्ही निवडून आणणार आहोत तर या ठिकाणी आम्हाला भान संपन द्यायला तुम्हाला प्रॉब्लेम काय अडचण काय आणि अशा पद्धतीने तुम्ही आम्हाला संबंध देत नसाल अडचण करत असाल आमची तर हे आर पी एस कदा करणार नाही जिल्हाध्यक्ष म्हणून मला ही बाब बिलकुल मान्य नाही अशाच पद्धतीचं तुम्ही धोरण ठेवलं तर उद्या मी माझे वरिष्ठ कोकण अध्यक्ष आमचे प्रतापजी बोरे साहेब आणि राष्ट्रीय अध्यक्ष रामदेश जाळवे साहेब माझ्या वरिष्ठ नेत्यांशी माझ्या साहेबांशी उद्या चर्चा करून यावर ठोस काय निर्णय उद्या की मी माझ्या कर्जतच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे कोकणच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने आपल्याला जर आपले मित्रपक्ष वापरून देत असतील तर आपल्याला त्या युतीमध्ये राहण्यात पण स्वारस्य नाहीये उद्या साहेबांशी चर्चा करून यावर पुढील निर्णय उद्याच या ठिकाणी उद्या दुपारपर्यंत मी माझं जाहीर करेल आर पी आय स्वबळावर लढेल माहिती सोबत राहील की न राहील याचा निर्णय उद्या सकाळी बारा वाजेच्या आतमध्ये होईल आणि तसं पत्रकार म्हणून मी पत्रकारांना सामोरं पत्रपरक्षण घेऊन ते जाहीर करणार आहे